Nepal मध्ये बसला जलसमाधी, जळगावच्या प्रवाशांचा समावेश. जळगाव जिल्ह्यातील भाविकांच्या बसला Nepal मध्ये अपघात, चौदा जण ठार. जळगाव Nepal मध्ये एकेचाळीस भारतीय नागरिकांना घेऊन जाणाऱ्या एका बसला भीषण अपघात झाला. ही बस पोखरा येथून काठमांडूला निघाली होती. त्यावेळी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस थेट तनहुन जिल्ह्यातील मार्स्यागडी नदीत कोसळली. या बसमधील सर्व प्रवासी हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर येत आहे. Nepal येथे झालेल्या अत्यंत दुर्दैवी बस अपघातात दुर्घटनाग्रस्त झालेल्या बसमध्ये जळगाव जिल्ह्यातील वरणगाव तळवेल या गावातील एकेचाळीस भाविक या बसमध्ये होते अशी माहिती समोर आली आहे. यात वरणगाव येथील माजी नगरसेवकांसह त्यांचं संपूर्ण कुटुंब देखील बसमध्ये होतं. पूर्ण बस ही जळगाव जिल्ह्यातील भाविकांचीच होती अशी माहिती मिळाली आहे. जळगावमधून एकशे दहा जण Nepal ला गेले होते. त्यांनी इतक्या लोकांसाठी तीन बस केल्या होत्या. त्यापैकी एकेचाळीस जण असलेल्या एका बसला हा भीषण अपघात झाला आहे. Nepal मध्ये झालेल्या अपघातात जळगावमधील भाविक असल्याची माहिती समोर आल्यानंतर एकनाथ खडसे यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल करून तेथील परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसंच तेथील जळगावच्या भाविकांची विचारपूस केली. तसंच केंद्रीय राज्यमंत्री rakshakhadse यांनीही संबंधित जखमी झालेल्या व्यक्तींची विचारपूस करून घटनेची माहिती घेतली आहे. rakshakhadse यांनी तात्काळ याबाबत तेथील सरकारसोबत बोलणं सुरू केलं असून मदतकार्य सुरू आहे. Nepal ला गेलेले हे सर्व जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव, पिंपळगाव, तळवेल या गावातले प्रवासी होते. हे सर्वजण सोळा ऑगस्टपासून अयोध्या, Nepal, काठमांडू देवदर्शनासाठी गेले होते. सोळा ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत त्यांचा प्रवास होता अशी माहिती मिळते आहे. या अपघातात आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाला असून एकतीस जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. त्याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून जळगावमधून संबंधित अधिकारी Nepal ला जाऊन मृत भाविकांचे पार्थिव मूळ गावी आणले जाणार असल्याची माहिती दिली आहे. राज्य सरकार Nepal च्या दूतावासांशी संपर्कात असून जळगावचे जिल्हाधिकारी Nepal सीमेवरील उत्तर प्रदेश येथील महाराजगंज येथील जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्कात आहेत. मृतांचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी संबंधित अधिकारी उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात असल्याचंही फडणवीस म्हणाले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Jalgaon.